Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विदर्भाच्या सुपुत्राला मिळाला बार कौन्सिल ऑफ इंडियाचे सदस्यत्वाचा मान. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे मुंबई येथील कार्यालयामध्ये बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या सदस्यपदाकरिता दिनांक 16 मार्च 2024 रोजी दुपारी अंदाजे 1 वाजता निवडणूक पार पडली. त्यामध्ये विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या तालुक्याच्या ठिकाणी वकिली करणारे प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांची अविरोध निवड करण्यात आली. बार कौन्सिल ऑफ इंडिया ही विधिज्ञांची देशातील सर्वोच्च वैधानिक संस्था आहे. या संस्थेवर भारतातील सर्व राज्यांमधून एक प्रतिनिधी निवडला जातो. महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्याच्या संयुक्त बार कौन्सिलतर्फे एक प्रतिनिधी बार कौन्सिल ऑफ इंडियावर पाठवला जातो. त्याप्रमाणे सदर प्रतिनिधींची निवड करण्यासंदर्भात Bar Council of Maharashtra and Goa यांच्या निर्वाचित 25 सदस्यांमधून निवडणुकीद्वारे केली जाते. ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांनी या पदासाठी नामांकन अर्ज सादर केला. त्या अर्जास सूचक म्हणून पुणे येथील प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर आणि अनुमोदक म्हणून ठाणे येथील प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट गजानन चव्हाण यांनी स्वाक्षरी केली. ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांचा केवळ एकमेव अर्ज आल्यामुळे निवडणूक अधिकारी श्रीमंतो सेन व सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रवीण रणपिसे यांनी त्यांची अविरोध निवड झाल्याबाबतची घोषणा करून त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली. बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या इतिहासामध्ये तालुक्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या वकिलाची ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांच्या रूपाने पहिल्यांदाच निवड झाली. तसेच विदर्भाला सुद्धा हा मान पहिल्यांदाच प्राप्त झाला. ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांच्या निवडीमुळे महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील वकिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख हे महाराष्ट्र आणि गोवा राज्य मिळून सर्वाधिक मते मिळून पहिल्या क्रमांकावर सन 2019 साली सदस्य म्हणून निवडून आले, हे विशेष.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.